हॅलो, तर जय भीम मित्रांनो. चला, मी चाललो आता मुलीला शाळेतून आणण्यासाठी. तर सर्वात पहिले मी निघालो सरकारी बगीचा रोड, हॉस्पिटलची मागची side, collector office, police police quarter, पोलीसची भरती चालू आहे सध्या इथे सा. तर मी निघालो तो स्कॉर्पिओच्या मागं, पण स्कॉर्पिओले रमारामी रे पोरं कसे पाहू राहिले ते. तर मला समोर गपकन एक ट्रॉफिकवाला आला. ट्रॉफिकवाल्याला पाहून मी थोडी स्पीड कमी केली भाऊ. तो आपल्यासमोरच होता. त्या गाडीला कसं आहे, आपल्या गाडीला लायसन नाही आहे. मग मी गेलो सिंधी कॅम्प रोडनं. सिंधी कॅम्प रोडनं दक्षता नगरपासून मग मी आलो पुलाजवळ. हा पहा, अकोल्यातला मधातला पूल बनलेला आहे. इथे आता चार मोठे मोठे टावर झाले तुम्हाला दिसू राहिले. समोर आला आता सिंधी कॅम्प चौक. सिंधी कॅम्प चौकात आल्यानंतर तिथं होती भाऊ ट्रॉफिक सिग्नल लागलेलं. ट्रॉफिक सिग्नलजवळ थोड्या वेळ पाच मिनटं उभा राहिला आहे. ट्रॉफिक सिग्नल आहे, समोरचं एस पी ऑफिस आहे. हा सिंधी कॅम्प चौक आहे. बस एस पी ऑफिस तो सरळ चालला तिकडे नेहरू पार्कच्या इकडे. त्याच्यानंतर मी निघालो सिंधी कॅम्पातून. तर आता सिंधी कॅम्पात पोचलो. पोरीच्या शाळेला उशीर होऊ राहिला म्हणून फटाफट फटाफट. सिंधी कॅम्पात आज ट्रॉफिक लय होती. ट्रॉफिक असल्याच्यानं कसं आहे, आपल्याला टायमावर जाणं आहे. मग आता कुठून तरी शॉर्टकट पाहू राहिलो तुम्ही. शॉर्टकट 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 काही भेटे नाही. समोर गर्दी वाढली असल्याने मग समोर पोचलो मी खदान चौकात. खदान चौकात आल्याच्या नंतर थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर आदर्श कॉलनीचा रोड लागतो. रस्त्यावर गर्दी एवढी होती की कट मारायला टाईमच नाही भेटे. त्याच्यानंतर मग समोर आलो. समोर आल्याच्या नंतर मग मला दिसलं की भाऊ आता गर्दी लय आहे. एक टर्न मारून घेतला सरकतीर आदर्श कॉलनी. आदर्श कॉलनीतून घुसलो. आदर्श कॉलनीतून गाड्या गुळ्या लय चालू होत्या आज. आणि आज अकोल्यात पोलीस भरती आहे, तर लोक आज इकून तिकून इकून तिकून गल्ल्या गुल्ल्याने राहिले. तर मीनं पण एक कट मारला, एक राईट घेतला आणि सरळ तीर गाडी टाकली. तीर गाडी टाकली तर भाऊ इथं चालू होतं लग्न. लग्नाची इथं पण भरती गर्दी होती. गर्दी पाहता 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 मग निघालो भाऊ नगर परिषद कॉलनी. नगर परिषद कॉलनीतून आलो मग काँग्रेस नगरमध्ये. काँग्रेस नगरला आमची साईडच चालू आहे. भाई दिसू राहिली बिल्डिंग, ही आमची साईड चालू आहे. तर काँग्रेस नगरून पार केल्याच्या नंतर मग समोर आलो मी आता एस पी कॉलनी चौकात. आता इकून गाडी टाकावं तर भाऊ आता इकून कसं होतं, म्हटलं इकून टाकावं तर इकून रस्ता बंद होता. तर मग इकून टाकली तर इथंही मंडप होता. त्या मायाला ते बरं झालं की यानं मंडप काढून घेतला. मग सरळ आल्याच्यानंतर पहिला राईट मारला. समोर अचानक दोन तीन गाड्या आल्या. मग त्याच्यानंतर आझाद कॉलनीतून गाडी टाकल्याच्या नंतर राईट साईडला एक टर्न मारून या रस्त्यानं हे विजयभाऊ देशमुखचा बंगल्याच्या समोरून आलो.
इथून एक राईट मारला आणि परत अजून एक राईट मारला. तर समोरून राईटमधून आल्याच्या नंतर इकडे असे चार पाच दोन तीन बंगले दिसले चांगले चांगले. मग इथून आलो सरकतीर कपिल वस्तू नगरमध्ये. कपिल वस्तू नगरात आलो, इथं बाबासाहेबाचा मोठा पुतळा आहे. या ॲटो गेला, इथून एक राईट घेतला, हा हा पुतळा. तर इथून सरळ टाकलं एकदम डायरेक्ट ज्योती विद्यालय. कपिलवस्तू नगरात आलो, डायरेक्ट शाळेत हजर. तर शाळा सुटायला दोन मिनटं टाईम होता, त्याच्यानं बाहेर आलो. जय भीम.